नमस्कार. लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात. चिमुकलीची आई तिच्याशी गप्पा मारत असताना चिमुकलीने काय केलं ते बघाच. पाहून तुम्ही देखील हसून हसून पडाल. व्हिडिओ पुढे पाहण्याची चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. घरात लहान मूल असलं की घरातील वातावरण आपसुकच आनंदी होऊन जातं. त्यांचं बोलणं, चालणं, वागणं या गोष्टी पाहून प्रत्येकजण त्या चिमुकल्याच्या प्रेमात पडतो. सोशल मीडियावरती लहान मुलांचे व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होत आहेत. सध्या अशाच एका चिमुकलीचा व्हिडिओ व्हायरल होत असून तो पाहून तुम्ही हसून हसून पडाल.
मी लाडू आहे.
मी बंदूक आहे.
मी रसगुल्ला आहे.
मी बंदूक आहे.
मी बदाम आहे.
मी बंदूक आहे.
मी गुलाबजाम आहे.
मी बंदूक आहे.
मी जिलेबी आहे.
मी बंदूक आहे.
मी रसमलाई आहे.
मी बंदूक आहे.
मी कलाकंद आहे.
मी बंदूक आहे.
मी कालाजाम आहे.
मी ना मशरूम आहे.
<laughs> मी ना चहा आहे.
मी मशरूम आहे.
<laughs> मी ना लाडू आहे.
मी मशरूम आहे.
<laughs> खोवा जिलेबी आहे.
मी मशरूम आहे.
<laughs> मी ना केळी आहे.
मी ना मशरूम आहे.
<laughs> मी ना ड्रॅगन फ्रूट आहे.
मी ना मशरूम आहे.
<laughs> मी ना संत्रा आहे.
मी ना मशरूम आहे, मशरूम.
मी ना बासुंदी आहे.
मी ना मशरूम आहे, मशरूम.
<laughs> मी ना बालुशाही आहे.
मशरूम. मी ना मशरूम आहे.